बरबडा गावाला गेल्या 2 वर्षापासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही उपयोग झालेला नाही. यामुळे त्रस्त महिलांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. गावातील पाणी पुरवठा योजना 2 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी गावकऱ्यांना मोठ्या समस्या येत आहे. महिलांना डोक्यावर हंडे घेऊन दूरवर पाणी आणावे लागत आहे. विहीर व हातपंपाचे पाणीही आता कमी झाले आहे. त्यामुळे महिलांची गैरसोय अधिकच वाढली आहे. या समस्येबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदन दिले, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. बरबडा गावातील पाण्याची मोठी समस्या आहे. 2 वर्षापासून नळ योजना बंद आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी खूप त्रास होत आहे. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा आम्ही लहान मुलांसोबत उपोषणाला बसू असा इशारा महिलांनी दिला आहे. या आंदोलनात गावातील सर्व महिला व नागरिक सहभागी होणार. प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आमच्या गावात जलजीवन स्कीम सुरू झालेली आहे, परंतु ते जे काम झालेलं आहे ते अर्धवटच झालेलं आहे. त्यांना जर विचारलं की बा का पूर्ण होत नाही आहे, तर ते म्हणते की अजून आमचे चेक निघाले नाही, त्याच्यामुळं काम थांबलेलं आहे. अर्ध्या गावात पाईपलाईन झालेली आहे, अर्ध्या गावातले रस्ते खणलेले आहे, बाकीचं काम थांबलेलं आहे.
काय
झाले पूर्ण, तर ते काम जे आहे ते पूर्ण झालेलं नाही. आमची एकच इच्छा आहे की आमच्या गावामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे, कारण आमच्या गावात आत्ताच एका बाईची अशी डेथ झालेली आहे का पाणी भरता भरता समजा ती हापसता म्हणजे तिची एका बाईची डेथ झालेली आहे. त्याच्यामुळं आता हे सगळ्या बायाचं आहे की अशाच काय प्रत्येक म्हणजे एक एक बाई अशीच गेली पाहिजे का बा. त्याच्यामुळं आमची एकच मागणी आहे की आमच्या गावात लवकरात लवकर ह्या म्हणजे नळ योजनेची हे करून द्या. माझं नाव उषा संगेश्वर बोरकर.
की बरबडा गाव हे गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या गावामध्ये पाण्याची टाकी तयार केलेली आहे. अर्ध्या गावामध्ये पाण्याची पाईपलाईन झालेली आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून या महिला सतत आपल्या लेकराबाळांसहित खेटे घालत आहेत शासन दरबारी, त्यांना न्याय मिळत नाही आहे. पाण्याची टाकीमध्ये अजून पाण्याचा एक थेंब नाही आहे. त्यांच्या गावामधूनच सगळ्या यवतमाळकरांना पाणी मिळत आहे आणि पाण्याविना यांचे हाल होत आहेत. गावामध्ये अर्धी पाईपलाईन केली, अर्धी केलेली नाही आहे. त्यांच्या घरोघरी पाणी कधी येणार? आणि हँडपंप जे त्यांच्या गावामध्ये आहे त्या हँडपंपला सुद्धा पाहिजे त्या पद्धतीचं पाणी नाही, तर पाण्याविना त्यांचे अविरत हाल होत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आमची एकच विनंती आहे की त्यांनी त्या लवकरात लवकर या महिलांचा आणि त्या गावाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आणि जर ते नाही झालं तर गावकऱ्यांच्या वतीनं, महिला वर्गाच्या वतीनं आज ज्या मोठ्या संख्येने महिला मुलाबाळांसहित उपस्थित आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर सगळ्या लेकराबाळांसहित आमरण उपोषणाला बसू जोपर्यंत आमच्या टाकीमध्ये पाणी येत नाही. की बरबडा गाव हे गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या गावामध्ये पाण्याची टाकी तयार केलेली आहे. अर्ध्या गावामध्ये पाण्याची पाईपलाईन झालेली आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून या महिला सतत आपल्या लेकराबाळांसहित खेटे घालत आहेत शासन दरबारी, त्यांना न्याय मिळत नाही आहे. पाण्याची टाकीमध्ये अजून पाण्याचा एक थेंब नाही आहे. त्यांच्या गावामधूनच सगळ्या यवतमाळकरांना पाणी मिळत आहे आणि पाण्याविना यांचे हाल होत आहेत. गावामध्ये अर्धी पाईपलाईन केली, अर्धी केलेली नाही आहे. त्यांच्या घरोघरी पाणी कधी येणार? आणि हँडपंप जे त्यांच्या गावामध्ये आहे त्या हँडपंपला सुद्धा पाहिजे त्या पद्धतीचं पाणी नाही, तर पाण्याविना त्यांचे अविरत हाल होत आहेत.
जिल्हाधिकाऱ्यांना आमची एकच विनंती आहे की त्यांनी त्या लवकरात लवकर या महिलांचा आणि त्या गावाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा आणि जर ते नाही झालं तर गावकऱ्यांच्या वतीनं, महिला वर्गाच्या वतीनं आज ज्या मोठ्या संख्येने महिला मुलाबाळांसहित उपस्थित आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर सगळ्या लेकराबाळांसहित आमरण उपोषणाला बसू, जोपर्यंत आमच्या टाकीमध्ये पाणी येत नाही.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवाण, YAVATMAL.